कन्हान कांद्री येथील संताजीनगरच्या राजाचे मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले. गेल्या दहा वर्षापासून संताजीनगरमध्ये गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी विधिवत पूजा करून गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. या गणेश उत्सवादरम्यान भाविक गणेश भक्तांनी दररोज सकाळ संध्याकाळ आरती केली. रक्तदान शिबिर, मटके फोडणे, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, लहान मुलींचे ध्वनिमुद्रण, नृत्य, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून सोमवारला भव्य महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी समस्त संताजीनगर वासियांच्या उपस्थितीत भव्य महाआरती करण्यात आली. महामार्गावरून मोठ्या उत्साहात विसर्जन मिरवणूक काढून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गणेशजीच्या मूर्तीचे कन्हान नदीत विसर्जन करून दहा दिवस चाललेला गणेश उत्सवाची सांगता करण्यात आली. maharashtra T V twenty four करिता ऋषभ बावनकर, कन्हान.